पहिल्या प्रकरणामधलं खूप महत्वाचं प्रमेय आहे प्रमाणाचं मूलभूत प्रमेय, ज्याला आपण इंग्रजीमध्ये म्हणतो BPT theorem म्हणतो. तर ते प्रमेय आपण पाहणार आहोत की त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी रेषा इतर दोन बाजूंना भिन्न बिंदू छेदत असेल तर ती रेषा त्या दोन बाजूंना प्रमाणात विभागते हे सिद्ध करायचे. तर हे प्रमेय समजून घेत असताना त्रिकोणाच्या सगळ्यात पहिली गोष्ट आकृती काढणं गरजेचं आहे. आकृती, पक्ष, साध्य, गरज असल्यास रचना आणि मग सिद्धता या पाच गोष्टी आपल्याला फक्त एका वाक्यावरून करायच्या असतात. तर आकृती काढत असताना आपण वाचत वाचत आकृती काढूया. काय दिले? त्रिकोणाच्या, कोणाच्या?
त्रिकोण.
त्रिकोणाच्या, कोणाच्या? त्रिकोणाच्या. मग कुठली आकृती काढायची? त्रिकोण काढायचा. चौकोन काढून काय फायदा आहे का? नाही. मग आपण त्रिकोण काढायचा, असा घ्यायचा, मस्त तुम्हाला आवडेल असा त्रिकोण काढायचा. त्रिकोणाच्या विचारलंय म्हणून इथं त्रिकोण काढा. ज्या त्रिकोणाला असतात तीन बाजू तीन कोन असलेला हा काढला मस्त त्रिकोण. त्याला काय नाव द्यायचं ते द्या. मला ABC नाव आवडतं म्हणून मी दिलं नाव ABC. ABC PQR LMN काय पाहिजे ते नाव द्या. आता त्रिकोणाच्या पुढे झालं, त्याच्या पुढे काय एका बाजूला. आता बाजू आहे तीन, त्याच्यापैकी कुठल्या तरी एका बाजूला, समजा BC ला पकडू, त्या बाजूला समांतर असणारी रेषा. आता BC ला समांतर रेषा काढायचे, पॅरलल लाईन काढायचे. मग ती समांतर रेषा खाली पण असेल वर पण असेल, पण नेमकी कुठे आहे पुढे वाचून बघू कुठे भेटते ती. समांतर असणारी जी रेषा आहे ती इतर दोन बाजूंना भिन्न बिंदूत छेदते. म्हणजे BC ला समांतर असणारी रेषा या उरलेल्या ज्या दोन बाजू आहेत पायल, एक आहे AB एक आहे AC, या दोघांना अशा भिन्न बिंदूत छेदते. म्हणजे इथून अशी ही छेदते. ओके, मग त्या दोन भिन्न बिंदूंना तुम्हाला आवडेल ते नाव द्या, P द्या, Q द्या. आणि ही जी रेषा L आहे, आता ही जी रेषा L आहे ती काय आहे? BC ला समांतर आहे. ओके, तर पर्यंतच आपण काय करायचे, आपली आकृती काढायची. तरच्या पुढे काय जायचं नाही, तरच्या पुढे जे असेल ते साध्यामध्ये लिहायचं. आता पक्ष सुरुवातीला आपण लिहू. पक्षात आपल्याला काय लिहायचं, जे आकृतीमध्ये दिसतं तेच पक्षात असतं. आकृतीमध्ये जे आपल्याला दिसल ते आपल्याला पक्षात लिहायचंय. काय दिसतंय आकृतीमध्ये? एक दिसतोय त्रिकोण ज्याचं नाव आहे ABC. मग इथं लिहायचं त्रिकोण ABC मध्ये काय बाबा, त्या ABC मध्ये ही रेषा L जी आहे ती बाजू BC ला समांतर आहे. मग इथं लिहायचं रेषा L समांतर बाजू, कोणती बाजू आहे बाबा? BC. चला, रेषा L बाजू BC ला समांतर आहे आणि रेषा L ही बाजू AB ला बिंदू P मध्ये आणि बाजू AC ला बिंदू Q मध्ये छेदते, असंही लिहायचं आहे आपण. आता माझ्याकडे जागा कमी म्हणून मी लिहित नाही. आता साध्य, साध्य काय करायचंय? साध्य करायचं तर तरच्या पुढे असेल ते साध्यामध्ये लिहायचं. ती रेषा म्हणजे ही जी रेषा एल आहे त्या बाजूंना, कुठल्या बाजूला, या दोन बाजूला AB ला आणि AC ला प्रमाणात विभागते. विभागते म्हणजे भाग करते. दोन कसे करते? प्रमाणात भाग करते. म्हणजे या एल रेषेने AB चे दोन भाग केलेत AP आणि PB, आणि AC चे दोन भाग केलेत AQ आणि QC. यांचं प्रमाण सारखं आहे, ratio is equal of this two side. त्या दोन्ही साइडने जे काही इंटरसेक्ट म्हणजे दोन भाग झालेले आहेत बघा, AP छेद PB हा जो रेशो आहे, हे जे गुणोत्तर आहे आणि तेच गुणोत्तर AQ छेद QC चा असणार आहे, AQ छेद QC. हे झालं साध्यमध्ये, पक्ष झालं, साध्य झालं. आता रचना, आता कन्स्ट्रक्शन करायचंय आपल्याला. आपण AP upon PB, AQ upon QC हे प्रूव्ह करायचं. आता कन्स्ट्रक्शन म्हणजे रचना. रचनेमध्ये आपल्याला काय करायचं कन्स्ट्रक्शन मध्ये की आपल्याला AP छेद PB अशा प्रकारचं गुणोत्तर कुठे येतं, अशा प्रकारचा रेशो कुठे येतो. या थेरमच्या अगोदर जे काही गुणधर्म आहेत, आपण 3 ते 4 गुणधर्म आपण पाहिले आपल्या पुस्तकामध्ये आहेत बघा, की जर दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांच्या गुणोत्तराचा गुणधर्म, ratio of areas of two triangles, बरोबर ना, दोन त्रिकोणांचे जे क्षेत्रफळ आहे त्यांचा गुणधर्म काय असतो की त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर पाया गुणिले उंची भागिले पाया गुणिले उंची असतं. म्हणजे ratio of area of two triangles is equal to base into height upon base into height, पाया गुणिले उंची भागिले पाया गुणिले उंची. आणि जर त्या दोन त्रिकोणांची उंची समान असेल तर क्षेत्रफळांचं गुणोत्तर पाया भागिले पाया येतं, आणि पाया समान असेल तर क्षेत्रफळांचे गुणोत्तर उंची भागिले उंची येतं. ओके, असे गुणधर्म आहेत. तर त्याच्यातलं आता आपल्याला काय AP छेद PB असा गुणोत्तर पाहिजे. तर AP कुठल्या त्रिकोणाची बाजू आहे? APQ चे. पण PB कुठल्या त्रिकोणाची बाजू आहे का? कुठल्याच त्रिकोणाची बाजू दिसत नाही. मग तिला ट्रायंगलची साईड करण्यासाठी आपण काय करूया, BQ ला जोडू, म्हणजे BPQ या ट्रायंगलची बाजू झाली ती. आणि जर आणि PC ला पण आपण जोडू, म्हणजे पलीकडे आपल्याला एक त्रिकोण तयार होतील दोन. आता आपण इथं काय केलं, रचनेमध्ये BQ व PC जोडला. ओके, आता तो जोडल्यानंतर सिद्धता आपल्याला करायची, सिद्धता. ओके, त्याला म्हणू आपण प्रूफ. प्रूफ मध्ये काय करायचं, सगळ्यात पहिली गोष्ट 2-3 मुद्द्यांमध्ये आपलं प्रूफ होऊन जाईल. आता AP छेद PB हे गुणोत्तर AP upon PB, तर सगळ्यात पहिली गोष्ट मी एवढा भाग जर कट केला तर मला हे दोन ट्रायंगल दिसतील. वरती एक ट्रायंगल दिसतोय APQ आणि खाली दिसतोय BPQ. या दोन ट्रायंगलला जर मी अशा प्रकारे लिहिण्याचा प्रयत्न केला, हा समजा Q आहे, हा समजा A आहे, P आहे आणि B आहे, हे दोन ट्रायंगल. हा जो आहे ना यालाच आपण असा उलटा केलेला आहे, दिसतं 1 2 1 2 ट्रायंगल. आता या दोन ट्रायंगल मध्ये दोन त्रिकोणांमध्ये काय समान आहे? पाया का उंची समान दिसते, बेस का हाईट कॉमन आहे? हाईट दिलेली नाहीये पण Q पासून हाईट कॉमन असणार आहे. कुठल्या दोन त्रिकोण आहे बाबा? एरिया ऑफ ट्रायंगल एक आहे APQ, हा जो आहे तो APQ म्हणजे वरचा APQ, APQ upon भागिले एरिया ऑफ ट्रायंगल BPQ. कुठला? BPQ. BPQ म्हणजे हा BPQ. या दोन्ही त्रिकोणांचा म्हणजे हा त्रिकोण, दोन्ही त्रिकोणांची उंची समान आहे, हाईट is constant, common. मग त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर काय असणार? पाया भागिले पाया. Ratio of area is equal to base upon base. मग APQ चा पाया कुठला? या त्रिकोणाचा बेस कुठला पकडणार? AP. आणि या त्रिकोणाचा PB. म्हणजे जो APQ आहे त्याचा बेस जो आहे APQ चा बेस, जर हाईट जर Q पासून मोजली तर बेस काय असणार आहे? AP असणार आहे. अपॉन BPQ चा पाया कुठला? BPQ चा पाया PB असणार आहे. इथं PB दिसतोय, PB. हे कसं आलं गुणोत्तर? समान उंचीचे त्रिकोण, समान उंचीचे त्रिकोण, ट्रायंगल हॅव्हिंग कॉमन हाईट असं आपण लिहू शकतो. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा जो पॉइंट आहे सेम, आता दुसरा आता इकडचा आला, आता ह्याला परत जॉईन करू, जसा आहे तसा बाबा तू तसाच त्याला जॉईन करू, ठेवू आपल्या हे करू, जॉईन करू आणि याला कट करू. आता या दोन त्रिकोणांचा विचार करू. आता आपल्याला AP upon PB ratio आला, आता आपल्याला AQ upon QC चा रेशो पाहिजे. मग AQ upon QC कुठल्या ट्रायंगल मध्ये भेटणार आहे? या दोन ट्रायंगल मध्ये. मग आता आपण नावं चेंज करू. हा जो आहे AQC होईल, AQC, आणि हा जो पॉइंट आहे P, बरोबर. या दोघांना असं उलट करू इथं घेतलं, वरचा आहे AQC, APQ, okay, वरचा त्रिकोण आहे APQ आणि खालचा CPQ, okay. आता या दोन त्रिकोणांचा जर विचार केला, इथून आपण उंची मोजणार, हाईट मोजणार, बरोबर. म्हणजे दोन्ही त्रिकोणांची काय समान आहे? उंची समान आहे, हाईट is common, बरोबर. मग क्षेत्रफळांचे गुणोत्तर काय येणार? पाया छेद पाया येणार. या दोन्ही त्रिकोणाचा पण सेम वरती लिहिणार एरिया ऑफ त्रिकोण APQ भागिले एरिया ऑफ त्रिकोण CPQ, CPQ, बरोबर. APQ चा पाया काय झाला? APQ चा पाया काय? AQ भागिले CQP चा पाया काय झाला? QC पकडणार आपण, QC. Same लिहिणार, समान उंचीचे त्रिकोण, ट्रायंगल हॅव्हिंग कॉमन हाईट, समान उंचीचे त्रिकोण, ट्रायंगल हॅव्हिंग कॉमन हाईट. झालं, उंची समान आहे म्हणून आपण लिहिलं. यानंतर पुढचा मुद्दा आपल्याकडे येईल. आता काय करायचं, दोघांचं ऑब्झर्वेशन, फक्त दोन फॉर्म्युले लिहिले, याला आता आपण जोडून टाकू जसा आहे तसा. आता आपल्याला करायचं काय, AP upon PB गुणोत्तर आलं, AP छेद PB आला रेशो, आणि AQ upon QC पण आला, AQ upon QC म्हणजे AQ छेद QC पण आलं. पण प्रॉब्लेम काय की दोघांना इक्वल दाखवायचं, दोन्ही रेशो सारखे दाखवायचे.
आता हा आणि हा दोघं जण सारखे केव्हा असतील? ज्यावेळेस हा रेशो म्हणजे APQ upon BPQ आणि हा रेशो APQ upon CPQ दोन्ही सारखे असतील तेव्हा. म्हणजे हे दोन इक्वल दाखवण्यासाठी आपल्याला हा आणि हा इक्वल म्हणजे सारखं दाखवणं गरजेचं आहे. मग आता या दोघांचं ऑब्झर्वेशन करू. वर APQ आहे, इथे पण वर APQ आहे, एरिया ऑफ ट्रायंगल APQ आहे, इथं खाली BPQ आणि इथं खाली CPQ आहे. आता जर आपण एरिया ऑफ ट्रायंगल BPQ आणि एरिया ऑफ ट्रायंगल CPQ जर इक्वल दाखवले तर विषय संपला, हे दोघं जण इक्वल आले, बरोबर. मग हा आणि हा पार्ट आपोआप इक्वल होईल. मग आपण या दोन त्रिकोणांचा विचार करूयात. तिसरा point, area of triangle APQ. बघा APQ, APQ नाही, APQ तर वरती ऑलरेडी आहे, आपल्याला फक्त काय दाखवायचं आहे? BPQ आणि CPQ equal दाखवायचं आहे. आता BPQ कुठे आहे? BPQ हा ट्रायंगल दिसला, ओके. आणि दुसरा CPQ, CPQ हा ट्रायंगल दिसला. आता या दोन्ही ट्रायंगलचा, दोन्ही त्रिकोणांचा विचार केला तर ते दोन्ही त्रिकोण समांतर रेषांमध्ये येतात. कशामध्ये येतात? समांतर, पॅरलल लाईन मध्ये येतात. मग समांतर रेषांमध्ये जे दोन त्रिकोण येतात त्यांची उंची समान असते. टू ट्रायंगल जर पॅरलल लाईन्स मध्ये येत असेल तर त्यांची हाईट कॉमन, म्हणजे दोन्ही त्रिकोणांची काय कॉमन आहे? हाईट तर कॉमन आहे, उंची समान आहे. ओके, आता बेसचा विचार करू. BPQ जो त्रिकोण आहे त्याचा पाया काय झाला? बेस हा झाला पाया, बरोबर, PQ. आणि CPQ चा पाया काय झाला? PQ झाला. म्हणजे दोघांचा पाया पण PQ आहे, म्हणजे पाया पण समान आहे, उंची पण समान आहे. आणि हा गुणधर्म आपल्याकडे आहे की जर दोन त्रिकोणांचा पाया आणि उंची समान असेल तर त्यांची क्षेत्रफळे सारखे असतात. म्हणजे टू ट्रायंगल्स आहेत, त्यांचा बेस आणि हाईट जर कॉमन असेल तर त्यांचा एरिया पण काय असतो? कॉन्स्टंट असतो, इक्वल असतो. म्हणून आपण लिहिणार area of triangle BPQ is equal to area of triangle CPQ because base and height are equal. समान पाया व उंची समान असलेले त्रिकोण, पाया व उंची समान असलेले त्रिकोण. ओके, झालं. आता चौथा पॉइंट तुमच्या लक्षात आहे, APQ upon BPQ आणि APQ upon CPQ equal आहेत, दोन्ही रेशो सारखे आले कारण BPQ आणि CPQ सारखा आहे, हा CPQ आणि BPQ equal आहे, म्हणून आपण हा रेशो आणि हा रेशो इक्वल दाखवू शकतो 4 मध्ये की बाबा area of triangle APQ upon area of triangle BPQ, area of triangle BPQ is equal to APQ upon CPQ, area of triangle APQ upon area of triangle CPQ. कशावरून? तर फ्रॉम 1, 2 and 3 वरून, 1, 2, 3 वरून, फ्रॉम 1, 2 and 3. म्हणून आता पाचवा पॉइंट, APQ upon BPQ चा रेशो काय? AP upon PB. मग त्याच्याऐवजी लिहा AP upon PB is equal to APQ upon CPQ काय? AQ upon QC.
AQ upon QC. हे तुमचं झालं, सिद्ध झालं, प्रूफ झालं. कशावरून? 2चा विचार केला, सॉरी 1चा विचार केला, 2चा विचार केला आणि 4चा विचार केला. मग इथं लिहायचं फ्रॉम 1 2 अँड 4, 1 2 व 4 वरून. आणि नंतर मग खाली लिहायचं म्हणून त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी रेषा इतर दोन बाजूंना भिन्न बिंदू छेदत असेल तर ती रेषा त्या बाजूंना प्रमाणात विभागते. हे पूर्ण वाक्य परीक्षेला लिहायचं. तर अशा प्रकारे हे प्रमाणाचं मूलभूत प्रमेय आपण सिद्ध करू शकतो.